नमस्कार, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. आज 31 ऑक्टोबर 2025 रोजी आपण सर्व भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती साजरा करत आहेत. त्या निमित्ताने पूर्ण भारत देशामध्ये प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये एकता दौड, Run For Unity ही राष्ट्रीय एकता दिवस 31 ऑक्टोबर रोजीच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेली आहे. आज आपण नंदुरबार शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व नागरिकांचे सहभागमध्ये आणि सर्व शासकीय अधिकारी, अंमलदार व पूर्ण नागरिक वर्ग यांचे सर्व कोलॅबरेशनने उत्कृष्ट पद्धतीने आज नंदुरबार शहरामध्ये ही Run For Unity संपन्न झाली. मी सर्व पार्टिसिपेंट्सना पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी येऊन Run For Unity मध्ये सहभाग घेतला आणि भारताची एकता आणि अखंडताचा एक उत्कृष्ट उदाहरण इथे प्रस्तुत केला.
त्याचप्रमाणे तृतीय क्रमांक आहे पुरुषांमध्ये कृष्णा पाडवी.
सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.